नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे इंदापूर तालुक्यामधलं जे काल झालेलं मतदान, म्हणजे महाराष्ट्रातच झालं मतदान. काल महाराष्ट्रात मतदान जवळपास 55 ते 60% मतदान महाराष्ट्रामध्ये झालं, तर इंदापूर तालुक्यामध्ये सर्वाधिक मतदान झालं असं म्हणायला लागेल. इंदापूर तालुक्यात 80%च्या अलीकड पलीकड मतदान झालेलं आहे. तर त्याच विषयावरती आजची आपली चर्चा सुरू आहे, चर्चा आहे. तर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांनी चॅनल प्रथमतः सबस्क्राईब करावा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. काल इंदापूर तालुक्यामध्ये जोरदार असं मतदान झालं. नवीन जे 5 वर्षामध्ये जे नोंद झालेले जे मतदार आहेत त्यांनी पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावला. लोकसभेला काही लोकांनी बजावला, परंतु जे राहिलेले होते त्यांनी काल विधानसभेला मतदानाचा हक्क बजावला. हा हक्क बजवत असताना साहजिकच जे जुने असतात त्यांच्यावरती काय त्यांनी कारभार 10 वर्षापासून पाहिलेला असतो किंवा 20 वर्षापासून पाहिलेला असतो, तर ते साहजिकच मतदान थोड्याफार प्रमाणात का होईना पण विरोधात जात असतं. आणि त्याचाच धागा पकडून आजचा हा विषय आपला आहे की याचा फायदा हर्षवर्धन पाटील यांना कितपत होऊ शकतो, हाच विषय आहे. तर कालचं जे आपलं इंदापूर तालुक्याचं जे इलेक्शन झालं, हे या मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतदार हे मराठा समाजाचे, म्हणजे 1,20,000 मतदान हे मराठा समाजाचं आहे. त्या पाठोपाठ धनगर समाजाचं मतदान आहे, त्या पाठोपाठ माळी समाजाचं मतदान आहे, त्यानंतर बौद्ध समाजाचं मतदान आहे. म्हणजे असं मतदानाची आकडेवारी आहे. परंतु ह्यात सर्वात अधिक फायदा कोणाला झाला असेल <clears throat> तर इंदापूर तालुक्यामध्ये तिरंगी निवडणूक झाली हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. हर्षवर्धन पाटील हे तुतारीवरती होते, तर दत्ता भरणे हे घड्याळीवरती होते, तर अपक्ष म्हणून किटली होती. या किटलीचा कुणाला फटका बसला हे देखील महत्वाचं आहे. कालचं इलेक्शन म्हणजे इंदापूर तालुक्याचं नेहमीच जातीय समीकरणावरती इलेक्शन होत असतं, त्यातच 2 मराठा विरोधात 1 धनगर असे निवडणूक झाली. परंतु या निवडणुकीमध्ये दत्ता भरणे यांना साहजिकच फटका बसण्याची चिन्ह दिसत आहेत, म्हणजे भरणे यांना फटका बसल असं एकंदरीत दिसतंय. आणि हर्षवर्धन पाटील यांचा थोड्याफार मताने का होईना पण विजय होऊ शकतो. अजून मत मोजणी आहे, परंतु एकंदरीत मतदानाचा जो कल आहे तो पाहता हर्षवर्धन पाटील यांचा विजय होऊ शकतो असं एकंदरीत चित्र दिसतंय. तर त्याची कारणं देखील तशीच आहेत. जे दत्ता भरणे यांनी जे 10 वर्षामध्ये जी काही कामं आणली त्या कामांच्या माध्यमातून जे काय गाव पातळीवरती कामं करण्यात आली ही कामं ठराविक लोकांना देण्यात आली फक्त, त्यामुळे देखील अनेक जण नाराज होते. आणि दत्ता भरणे हे पहिल्या 5 वर्षात निवडून आले तेव्हा प्रथमतः 5 वर्षामध्ये त्यांचं चांगलं असं काम होतं. दुसऱ्या 5 वर्षामध्ये ज्यावेळेस हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पक्षामध्ये गेले त्यावेळेस मात्र दत्ता भरणे हे शरद पवार आणि अजित पवार गटामध्ये म्हणजे एकत्रीकरण असल्यामुळे त्या गटातून उभा राहिले होते 2019 साली. तर त्यावेळेस इंदापूर तालुक्यातलं असाच बहुसंख्य समाज एकत्र आला होता हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी, म्हणजे टोटल मराठा समाज एकत्र आला होता. तरी देखील भरणे यांचा विजय झाला होता, निसटचा विजय. त्यावेळेस भरणे यांच्या पाठीशी बहुजन समाज हा फार मोठ्या प्रमाणात होता. परंतु नंतरच्या 5 वर्षाच्या काळात दत्ता भरणे यांच्या जवळून हा बहुजन समाज फार मोठ्या प्रमाणात दुरावला गेला आणि त्याचाच फायदा हा हर्षवर्धन पाटील यांना झाल्याचं एकंदरीत दिसतंय. कालच्या <clears throat> निवडणुकीमध्ये एम कार्ड म्हणजे मराठा समाजानं सर्वाधिक मतदान हे हर्षवर्धन पाटलांनाच घडवून आणलं. म्हणजे 1,20,000तलं जर 1 लाख मतदान झालं असेल, 80% 85% जर मतदान धरलं आपण, 80%, 78%, 80%, तर 1 लाख मतं होतील. 1 लाख मतदानामध्ये हर्षवर्धन पाटील यांना 75 ते 80 हजाराच्या दरम्यान मतं पडली असतील आणि 20 हजारामध्ये भरणे आणि प्रवीण माने राहिले असतील. जर असं जर झालं असेल तर मात्र हर्षवर्धन पाटील यांना निवडून येण्यासाठी फार मोठी काही कसरत करावी लागणार नाही असं म्हणता येईल. दत्ता भरणे <clears throat> यांचे जे मताधिक्य बहुजन समाजाचं म्हणजे इतर समाजाचं जे मतदान होतं, म्हणजे दत्ता भरणे गोरगरिबांचा मामा असं म्हटलं जायचं, गेल्या पंचवार्षिकला म्हटलं जायचं, परंतु आता या पंचवार्षिकला मात्र वेगळी परिस्थिती निर्माण झाली. दत्ता भरणे यांना पाठिंबा देण्यासाठी अनेक जणांनी पाठिंबा दिला, अनेक मोठे मोठे नेत्यांनी पाठिंबा दिला, परंतु फक्त नेत्यांनी पाठिंबा दिला, कार्यकर्ते आहे असे जाग्यालाच राहिले. एकंदरीत असं चित्र इंदापूर तालुक्याचं दिसून येत आहे. त्यातच प्रवीण माने हे <clears throat> सुरुवातीच्या काळामध्ये असं वाटत होतं की प्रवीण माने आणि दत्तात्रय भरणे यांच्यामध्येच लढत होईल असं वाटत होतं, परंतु हळूहळू ही परिस्थिती बदलत गेली. 17-18 तारखेच्या दरम्यान तर फार परिस्थिती बदलली. जे प्रवीण माने यांच्यासोबत जे फिरत होते ते हर्षवर्धन पाटील यांच्यासोबत फिरायला लागले. जे दत्ता भरणे यांच्याकडे जे नेते गेले पण कार्यकर्ते मात्र हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी राहिले. असं चित्र एकंदरीत निर्माण झालं. आणि तालुक्यामध्ये जो मराठा समाज आहे, मराठा समाजाचं मत परिवर्तन करण्यासाठी प्रवीण माने हे थोड्याफार प्रमाणात का होईना पण अपयशी ठरले असं एकंदरीत दिसून येत आहे. त्याच्यामुळं या तिरंगीमध्ये हर्षवर्धन पाटील यांना सोयीस्करपणे म्हणजे निवडून येण्यास मदत होऊ शकते. तर हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात असलेले दोन्ही सहकारी साखर कारखाने, या कारखान्याचा दर देखील कमी आहे, लोक नाराज आहेत, तरी देखील लोकांनी हर्षवर्धन पाटील यांनाच मतदान घडवून आणलं. इंदापूर तालुक्यात देखील जो इतर समाज होता त्यांनी देखील बऱ्यापैकी हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी पाठबळ दिलं. म्हणजे आणि शरद पवाराला मानणारा जो वर्ग होता, म्हणजे जे तुतारी तुतारी महाराष्ट्राभर सध्या तुतारी फार मोठ्या प्रमाणात गाजते, म्हणजे महाराष्ट्रात शरद पवारांचे 40, 50 किंवा 60 पण आमदार निवडून येऊ शकतात, अशी परिस्थिती शरद पवारांची शरद पवारांच्या पक्षाची झालेली आहे. त्याचा देखील फायदा हर्षवर्धन पाटील यांना झाला. त्याचबरोबर जो मुस्लिम समाज आहे, हा मुस्लिम समाज दत्ता भरणे यांनी मुस्लिम समाजाची देखील कामं केली जरी असली तरी मुस्लिम समाज हा भारतीय जनता पक्षाला कदापि मतदान देत नाही असं देश पातळीवरती एकंदरीत दिसून आलेलं आहे. तर त्याचा देखील फटका म्हणजे 22 ते 26 हजार या दरम्यान मुस्लिम समाज मतदान आहे, त्यातलं जर आपण 20,000 मतदान झालं असं जर पकडलं तर त्यापैकी 10 ते 12 हजार मतदान हे हर्षवर्धन पाटलांना पडेल आणि राहिलेल्या 7-8 हजारामध्ये प्रवीण माने आणि दत्ता भरणे राहतील. तर दलित समाजाचं देखील तसंच झालेलं आहे. दलित समाज देखील भारतीय जनता पक्षासोबत जास्त जात नाही, तर ते देखील मतदान हे हर्षवर्धन पाटील यांना जास्त प्रमाणात झालं असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. तसंच ओबीसी समाज जो आहे, माळी समाज एकत्रीकरण, ह्याचा जरी देखील फटका दत्ता भरणे यांना बसलेला आहे. तालुक्यामध्ये माळी एकत्रीकरण आणि दत्ता भरणे यांच्या पाठीशी हे आपल्याला दिसून आलेलं आहे. त्यामुळं मराठा समाज देखील एकत्र झाला आणि तो हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे म्हणजे जवळपास 70-80% उभा राहिला. त्याचा देखील फायदा हर्षवर्धन पाटलांना होऊ शकतो. म्हणजे ह्या सगळ्या शक्यता आहेत आपल्या राजकारणातल्या, जे आपल्याला वाटतं त्या शक्यता तर एकंदरीत असं दिसून येतंय. तर हे काय कारण आहेत याच्यामुळं हर्षवर्धन पाटील यांचा विजय सहजासहजी होऊ शकतो. परंतु मतमोजणी ही परवा दिवशी आहे, मतमोजणीला आपल्याला दिसूनच येईल. हर्षवर्धन पाटील <clears throat> यांच्या जवळचे जे काय खंदे समर्थक होते, जसे मोहोळकर असतील, आप्पासाहेब जगदाळे असतील, तुषार जाधव, देवराव जाधव, परत आपले व्यवहारे असतील, अतुल व्यवहारे वगैरे असे अनेक जण जरी सोडून गेले तरी देखील म्हणजे हर्षवर्धन पाटलाने 1995 नंतर जे काय दशरथ माने वगैरे सोडून गेले होते त्यावेळेस हर्षवर्धन पाटलाला जशी सहानुभूती मिळाली होती तशीच या निवडणुकीत हर्षवर्धन पाटील यांना सहानुभूती मिळाल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. त्यामुळे <clears throat> कार्यकर्ते जरी गेले असले, नेते जरी गेले असले तरी कार्यकर्ते मात्र जाग्यालाच राहिले असं एकंदरीत दिसून आलं. आणि तालुक्याचे जे इलेक्शन आहे हे निव्वळ निव्वळ जातीवादावरती झाल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांच्या बाजूने सध्या तरी परिस्थिती जी आहे ती चांगली दिसून येत आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटलाची वाट बिकट होते का फिकट होते हे म्हणजे सांगता येणार नाही, म्हणजे बिकट होऊ शकत नाही. हर्षवर्धन पाटील यांच्या बाजूने जनमताचा कौल चांगल्या प्रकारे झालेला आहे, त्याच्यामुळे हर्षवर्धन पाटील यांचा विजय देखील होऊ शकतो. परंतु हा विजय कुणी जरी निवडून आलं, दत्ता भरणे निवडून येतील किंवा हर्षवर्धन पाटील निवडून येतील, परंतु हा फार मोठ्या मताधिक्याचा असा विजय नसणार आहे. हा विजय हा फार थोड्या मताचा विजय असणार आहे.
तर यामध्ये प्रवीण माने माने देखील किती मताधिक्य घेतात हे देखील महत्वाचं आहे. यावेळी जरी प्रवीण माने यांना कमी प्रमाणात मतदान पडलं तरी ते पुढच्या पंचवार्षिकची तयारी 100% करतील. म्हणजे जसं दत्ता भरणे 2009 साली पडले परंतु 14ला निवडून आले, तसं देखील प्रवीण मानेंच्या बाबतीत घडू शकतं. परंतु शेवटी जर तरचे विषय असतात, प्रवीण माने यांना पक्षाचं पण तिकीट मिळू शकतं किंवा नाही मिळू शकतं किंवा अपक्षही उभा राहतील. म्हणजे पुढचा पुढं विषय आहे तो, पुढं काय होईल ते. परंतु सध्या मात्र एकंदरीत पाहता हर्षवर्धन पाटील यांचं पारडं सध्या तरी आपल्याला जड दिसतंय. म्हणजे हर्षवर्धन पाटील हे सुरुवातीपासून कुठंतरी मागं राहिल्यासारखं दिसून येत होतं सुरुवातीच्या काळामध्ये, परंतु ती परिस्थिती बदलत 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 जाऊन 20 तारखेला ती परिस्थिती अगदी फार मोठ्या प्रमाणात बदलली असं एकंदरीत चित्र दिसून येत आहे. तर निकालांतीच आपल्याला या गोष्टी समजतील. <clears throat> Channel आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करावा ही आपल्या सर्वांना विनंती. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.